मोहपाकरांच्या अधुऱ्या स्वप्नांसाठी श्रीकांत येनूरकर यांचा संघर्ष, प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात नगराध्यक्षपदाची निर्णायक दावेदारी. मोहप्यात नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून सध्या श्रीकांत येनूरकर यांच्या नावाची चर्चा शहराच्या राजकारणाचं केंद्र बनली आहे. त्यांच्या धडाडीच्या, लोकाभिमुख आणि संघर्षशील नेतृत्वाने मोहपाकरांचे लक्ष वेधले आहे. विकासांच्या मुद्द्यांवर त्वरित पाठपुरावा करण्याची त्यांची हातोटी आणि जनसंपर्कातून घेतलेली झुंजार मेहनत त्यांना मतदारांच्या पहिल्या पसंतीच्या सर्वोच्च स्थानी घेऊन गेली आहे. वर्तमान विकास प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे निर्माण झालेल्या गंभीर समस्यांवर त्यांनी यश मिळवले आहे. हाच त्यांच्या लोकप्रियतेचा आधार आहे. 55 वर्षांचे प्रश्न मिटले, समस्या निवारक येनूरकर. येनूरकर यांच्या नेतृत्वावर नागरिकांचा विश्वास वाढण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्यांनी स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे 55 वर्षापासून रखडलेल्या स्मशानभूमीचा प्रश्न आपल्या निर्धाराने सोडवला. यासोबतच गावाच्या मध्यभागी सार्वजनिक शौचालय बांधण्याच्या जागेवरून सुरू असलेला जुना वादही त्यांच्या मध्यस्थीमुळे सलोख्याने मिटवण्यात आला. यामुळे स्वच्छतेसाठी अत्यावश्यक असलेला कामाचा मार्गही मोकळा झाला आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजांसाठी निष्क्रिय असणाऱ्या प्रशासनावर त्यांनी मिळवलेला हा विजय त्यांच्या क्षमता सिद्ध करतो. जनतेचा ज्वलंत कौल, तिकीट असो वा नसो, लढाई सुरूच. शहरातील विकासाच्या कामांमुळे सध्याच्या प्रशासकीय दुर्लक्षामुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठीच मोहप्याला प्रामाणिक आणि झुंजार नेतृत्वाची नितांत गरज आहे, असं नागरिकांचं स्पष्ट मत आहे. या अभूतपूर्व लोकसमर्थनामुळे प्रेरित होऊन येनूरकर यांनी आपली भूमिका अधिक टोकदार केली. पक्ष तिकीट मिळो ना मिळो, मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. नागरिकांचा विश्वास हे माझं खरं बळ आहे आणि या बळावर नगराध्यक्षपदासाठीची ही निर्णायक लढाई मी परिस्थितीत काहीही असो सोडणार नाही. राजकीय भूकंप अटळ. सध्याच्या प्रशासकीय दुर्लक्षामुळे रखडलेले रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात त्यांनी केलेली ठोस कामं नागरिकांच्या स्मरणात आहे. त्यामुळे विकास प्रशासनाच्या या निष्क्रियतेला पूर्णपणे बदलण्यासाठी श्रीकांत येनूरकर यांच्या नेतृत्वाची शहराला तातडीने गरज आहे, असा अटळ विश्वास जनतेमध्ये निर्माण झाला आहे. मोहप्यातील आगामी निवडणूक आता केवळ मतांची लढाई नसून ती वर्तमान विकास प्रशासनाच्या निष्क्रियतेविरुद्ध जनतेचा जन एल्गार ठरत आहे. मोहपाकरांच्या अधुऱ्या स्वप्नांना पूर्णत्वास नेण्यासाठी श्रीकांत येनूरकर यांच्या झुंजार भूमिकेमुळे या निवडणुकीत मोठा राजकीय भूकंप होण्याची चिन्हे आहेत. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.